चवीच्या वाटा इथंच येऊन थांबतात. खरं आहे बरं का, एवढी मजा येणार आहे खायला. वडापाव. ओके, आली आपली OSCARWADI MISAL थाळी. बायकर्स मग ते कुठलाही बाईक चालवणारे असो, सोलो असो, ग्रुप असो, मग आमच्यासारखे कपल, पण आहेत तर आम्ही सगळे एकाच जमातीतले riders. Good morning from Kolhapur. सूर्य किती वर आला बघा. So welcome back to another vlog of UNDGE Travelers.
Traveller.
Eat sleep travel repeat हेच चालू आहे गेले 15 दिवस आपलं तमिळनाडू एक्सप्लोअर करून आता रिटर्न प्रवास सुरू आहे. आधीच्या व्लॉग तुम्ही पाहिले नसेल तर जरूर पहा. आणि आज तमिळनाडू सिरीजमधला आपला शेवटचा दिवस, कारण आज आहे डेस्टिनेशन होम.
हो.
सो आम्ही रेडी झालो आहे, बॅग्स पण रेडी झाल्या आहेत. आणि कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल आपण कोल्हापूरला मुक्काम केला आणि आज चाललो आहे कोल्हापूरवरून Mumbai. No sightseeing, just journey. चला पटकन बॅग्स लोड करूया आणि निघूया. It was a nice stay. चांगला हॉटेल होतं, डिटेल्स टाकेनच मी. आणि ही आमची गाडी मेटिओर आहे रेडी. नको वाटतोय परतीचा प्रवास, कारण बघितलं तुम्ही तमिळनाडूहून रिटर्न जायला 3 हॉल्ट घ्यावे लागले आम्हाला. हे काय बोलणार मी. चला, वेदर क्लिअर आहे आज आणि मस्त छान थंडी आहे कोल्हापुरात पडलेली.
मस्त शूट झालं.
चलो गणपती बाप्पा. आम्ही हायवेला लागूनच बुक केलं, कारण आम्हाला साईट सीन करायचं नाहीच आहे. ऑलरेडी 15 दिवस बाहेर आहे आपण, आज घर गाठायचं आहे. ऑलरेडी डिले झाला आहे एक दिवस. मस्त शेतं सुरू झाली आहेत. कराडला पोचलोय, मस्त आहे. दुपारचे 12. हायवे रुंदीकरणाचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ही ट्रॅफिक आहेच कराडमध्ये आल्यावर. GE bye. Satara 9 kilometre. 1:45 झाले, जेवायची वेळ आणि समोर दिसते OSCARWADI MISAL. चलो. भेळ, वडापाव, मिसळ. मराठमोळी नावं ऐकून एवढं बरं वाटतंय.
15 दिवस फक्त इडली, डोसा, सांबार खाल्ले, त्यामुळे आवर्जून मागवले आम्ही मिसळ आणि वडापाव. वडापाव एवढी मजा येणार आहे खायला. ओके, आली आपली OSCARWADI MISAL थाळी. काय काय आहे बघूया. वाव, मटकी, शेव, आणखीन एक फरसाणचाच प्रकार, एक स्वीट आहे, काहीतरी खोबऱ्याची वडी दिसते, दही, गुलाबजाम, ताक आणि पाव. लाईट खातो एकतर रायडिंग करताना, आणि हे बघून असं वाटते की झोप पक्की आहे, पण मिसळ खायचीच यार. आपली सिरीजची सुरुवात पण आपण मिसळ खाऊनच केली होती, आठवत असेल तुम्हाला. चलो, छान आहे. याच्यामध्ये वेगळं काय, खारी बुंदी आहे आणि डिफरंट टेस्ट आहे. मी कंपॅरिझन करणार नाही, पण प्रत्येक मिसळची आपापली वेगळी टेस्ट आहे. रस्सा छान आहे आणि सुंदर. चवीच्या वाटा इथंच येऊन थांबतात. खरं आहे बरं का, खूप सुंदर मिसळ आहे, आवडली आम्हाला. वडा पण सुंदर होता, अप्रतिम. एकदा तरी येऊन मस्ट ट्राय. चलो. आणि हो, ऑस्करवाडी हे नाव का पडलं मला नेहमी उत्सुकता असायची. तर ऑस्करवाडी हे गाव आहे या नावाचं, सासवडपासून जवळ दिवे घाटामध्ये I think हे गाव आहे आणि त्यांच्या ओनर तिकडचे असल्यामुळे त्यांनी हे नाव दिले. म्हणजे ही मेन ब्रांच नाही आहे, आम्ही आता एक खाल्लं ना, ही आहे वेल्हे इकड ब्रांच, साताऱ्यापासून पुढे आहे, सातारा आणि पुण्याच्या मध्ये, महाबळेश्वरचा जो फाटा आहे ना त्याच्याजवळ आहे. घर अभी भी दूर है. आणि यार हे बघा बायकर्स चाललेत. हो, मोठा ग्रुप असणार आहे, सगळे रॉयल एनफिल्डचे आहेत. आज एवढे बायकर्स गेलेत ना, माय गॉड. आणि अगदी ऑल ओव्हर दिल्ली, गुजरात, और रायडिंग का सीझन चालू हो गया. चलो, सगळे बायकर्स दिसत आहेत तुम्हाला अख्ख्या बँगलोर हायवेला. जसं MAHARASHTRA त एंट्री केली आहे ना, तिथपासून सगळे बायकर्स आहेतच, कुठले ना कुठले ग्रुप. मजा येते, असं वाटतं आम्ही पण त्यांचाच एक पार्ट आहोत. बायकर्स मग ते कुठलाही बाईक चालवणारे असो, सोलो असो, ग्रुप असो, मग आमच्यासारखे कपल, पण आहेत तर आम्ही सगळे एकाच जमातीतले रायडर्स.
बघा लीडर आहे ना, त्यांनी झेंडा लावलाय, त्याला कोणी क्रॉस करणार नाही, सगळे त्याच्या मागून चालले. आणि आपले मेटियर. वा, आणि काय क्लिअर आकाश झालंय, सुंदर ब्ल्यू स्काय. आणि आता मध्ये ना मळब होतं, वाटलं परत पाऊस हजेरी लावणार आहे. मस्त वाटतंय. असं क्लायमेट असेल ना तर परतीचा प्रवास पण सुकर होऊन जातो. संध्याकाळचे 4 वाजले आहेत आणि पुण्यामध्ये ॲक्च्युली कोथरूडपर्यंत आलो आहे. काय मित्रा तुझं नाव? साहिल. सबस्क्राईब कर. ओके चल बाय. नवीन सबस्क्रायबर भेटले आम्हाला. <laughs> यंगस्टरना खूप उत्सुकता असते त्या कॅमेरा आणि सगळं रायडिंग गिअर्स बघून. ओके, LONAVLA जस्ट 30 किलोमीटर्स. रास्ता रोको. वाव, आणि सुंदर सनसेट यार. सेम कालच्यासारखं तुम्हाला आठवत असेल, सडनली ढगांमधून खाली सनडाऊन होताना दिसतोय. Wow, lovely. Wow, welcome to Lonavala. हे पनवेलला आलोय म्हणजे घर राहिले आता फक्त 40 kilometres. Here we go, Kalamboli junction. 1 hour remaining. 8:25 झालेत आणि फायनली घरी पोहोचतोय. पिकनिक संपत आली आणि आपली सुट्टी पण उद्यापासून जॉईन व्हायचं आहे, पण एका फ्रेश माइंडने, एका नव्या उमेदीने जी या 15 दिवसात मिळाली आहे. फ्रेंड्स, घर आलंय. भेटूया पुन्हा एकदा एका नव्या सिरीजमध्ये, नवीन डेस्टिनेशन, नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत मस्त फिरा, मनसोक्त जगा. बाय.